गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत 29/3/2025 रोजी सायंकाळी 7:15च्या सुमारास अपोलो मेडिकल समोर शांतिनिकेतन चौक, गंगापूर रोड, नाशिक इथून एक महिला तिच्या नातवासोबत पायी जात असताना मोटरसायकलवरील दोन अनोळखी इसमांनी तिच्या गळ्यातील 15 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन बळजबरीने हिसकावून प्रसाद सर्कलच्या दिशेनं पळून गेले. म्हणून दिनांक 30/3/2025 रोजी गंगापूर पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर 73/2025 भारतीय दंड विभाग कलम 309(4) 35 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा तपास चालू असताना पोलीस हवालदार रवींद्र मोहिते यांना गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या गोपनीय माहितीवरून वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंह राजपूत व पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांनी गंगापूर गुन्हे शोध पथकाच्या अंमलदारांसह संशयितांचा शोध घेण्याकरता शहरातील विविध भागात सापळे लावून चार आरोपी अक्षय सुनील बोरकर व 19 वर्ष, राहणार शिंदे याच्या घरात भाडेकरी, कृष्णा मंदिराजवळ, मनपा शाळेशेजारी, शिवाजीनगर, नाशिक, राज सकाहारी गायकवाड व 19 वर्ष, राहणार मिलिंद रो हाऊस नंबर 4, भवानी चौक, पाटील हॉस्पिटलजवळ, शिवाजीनगर, नाशिक, परवेज उर्फ सोनू जावेद मनियार वय 24 वर्ष, राहणार यशोधन बी रूम नंबर 11, स्वामी समर्थ मंदिराजवळ, मनपा मार्केटजवळ, शिवाजीनगर, नाशिक, विलास प्रमोद विस्पुते वय 39 वर्ष, राहणार सर्वेश्वर प्लाझा, फ्लॅट नंबर 10, सुखकर्ता हॉस्पिटल समोर, खुटवड नगर, नाशिक, तसंच तीन विधी संघर्षित बालक यांना चोरीच्या मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आलं. आरोपी राज गायकवाड यांना म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून मोटरसायकल चोरी करून आरोपी अक्षय बोरकर तसंच एक विधी संघर्षित बालकासोबत गंगापूर 2, इंदिरानगर 2, सरकारवाडा 1, भद्रकाली 1 तसंच दोन विधी संघर्षित बालक यांनी पिंपरी पोलीस ठाणे, पिंपरी चिंचवड हद्दीत एक चेन स्नॅचिंग केले आहे. तसंच दोन विधी संघर्षित बालकांनी दौंड, जिल्हा पुणे इथून एक मोटरसायकल चोरी करून चंदननगर पोलीस स्टेशन, पुणे शहर हद्दीत एक चेन स्नॅचिंग केली असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. आरोपी परवेज मनियार यानं सराफ विलास प्रमोद विस्पुते, राहणार त्रिमूर्ती चौक, सिडको, नाशिक यास विकले असल्याचं निष्पन्न झालंय. वरील सर्व आरोपितांकडून नमूद 8 चेन स्नॅचिंगचे गुन्हे तसंच 2 मोटरसायकल चोरीचे गुन्हे असे एकूण 10 मोटरसायकलचे गुन्हे उघडकीस आणून 11,23,888 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार रवींद्र मोहिते, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार राकेश राऊत, मुकेश गांगुर्डे, पोलीस शिपाई मच्छिंद्र वाकचौरे, सोनू खाडे, सुजित जाधव, गोरख साळुंके, विजय नवले, भागवत थवील, अश्विनी खांदवे, हनुमान कोरडे, सागर बोधले, योगेश आव्हाड नाडेकर यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील तसंच तुषार मंडले हे करीत आहे. RB न्यूजसाठी मलिक शेख, नाशिक.